हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस. सर्वांना नवरात्रीच्या पाचव्या दिवशीचे खूप खूप शुभेच्छा. आणि रंग आहे पांढरा, तर शुभ्रतेचं प्रतीक आहे आणि पांढऱ्या रंगाचे आज वस्त्र धारण करतात किंवा पांढऱ्या रंगाचे फुलांची माळ किंवा काहीही आपण पांढऱ्या रंगाचा आपण करू शकतो. देवीसाठी पण पांढरे फुलं आहे, शेवंतीचे म्हणा किंवा मोगऱ्याचे म्हणा किंवा निशिगंधाचे म्हणा, तुम्ही त्याचा पण वापर करू शकता. तर इथे साधी सिंपल मी रांगोळी काढलेली आहे. आणि आज कुठे जाणार आहोत आणि आज काय करायचं आहे तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आजचा व्हिडिओ पण खूप छान आहे आणि होणार आहे, तर प्लीज सपोर्ट करा. कारण आपल्या घरचं म्हणा किंवा आपल्या गावातलं म्हणा किंवा आपल्या शहरातलं म्हणा, जे काही नवीन असते ते सांगण्याचा एक उत्सुकता असते की आपल्या शहरामध्ये काय होते, कशाचं महत्त्व आहे, तर आणि आपल्या घरची puja आपण कशी करतो, पण ते एक आनंद मिळतो सांगायला. तर इथे रांगोळी पण छान काढलेली आहे. आणि आता इथे मी पूजेची तयारी, इकडे चहा मांडलेला आहे आणि इथे मी चणे फोडणी घालते आहे, कारण नाश्ता आहे चण्याचा. तर आणि साडी बघू शकता तुम्ही, थोडीशी पांढरी आणि पिवळ्या रंगाचं दोन कलर मिक्स आहे. तर प्रत्येक रंगाचं महत्त्व वेगवेगळं असते आणि त्याला पण तेवढंच महत्त्व असते प्रत्येक रंगाला म्हणा किंवा प्रत्येक पूजेला म्हणा. तर इथे मी दोन्ही कामं करते आहे. तर सहसा सकाळी माझ्या इथे कडधान्याचाच नाश्ता असतो, थोडासा हेवी असतो, प्रोटीनयुक्त असतो. आणि कसं थोडंसं मुलं म्हणा किंवा घरातले व्यक्ती म्हणा त्यांना उपवास तर नसतो, तर त्यासाठी मग चणे फोडणी घालते आहे. नाश्ता पण होतो छान, त्याच्यावरती कांदा आणि शेव वगैरे टमाटर वगैरे टाकून दिलं की तो पण एक नाश्ता होऊन जातो, हेवी नाश्ता होतो आणि टेस्टी पण लागतात. तर मग चण्यासोबत असलं तर पुरी पण होते. तर माझ्याकडे मुलांना पुरी चणे खूप आवडतात, तर इथे मी चणे फोडणी घालून देते आहे. आणि इकडे माझी जी गौरी गॅसवर ठेवली आहे ती पण होते आहे. आणि आता मला इकडे करायचं आहे गजरा. गजरा म्हणजे वेणी. आज कालच मिस्टरांनी शेवंतीची फुलं आणली आहे, कारण आपण सकाळी मग घाई होते, मग आपल्याला puja आणि पाठ व पाठ वगैरे करेपर्यंत मग आपण काही खातही नाही, नुसतं चहा वगैरे आपण घेतो. तर प्रत्येकाची दिनचर्या जी आहे ती वेगळी वेगळी आहे. तर इथे माझे बाकीची कामं झालेली आहेत आणि आता इथे मी जे शिळे फुलं वगैरे आहे ते काढून घेते आहे. आणि रोजची आपली जी पूजेचं आहे आणि आज पांढरा रंग आहे तर पांढऱ्या फुलांनी आज मंदिर सजवते, कारण पांढऱ्या पांढरा रंग जो आहे तो त्याचं महत्त्व आहे. तर म्हटलं चला थोडंसं पांढऱ्या रंगाने पण आपण करू.
हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि कलर आहे व्हाईट. तर इथे माझे दोन कलरचं मिक्स आहे. तर वरती पदर आहे पिवळ्या रंगाचा आणि खाली पांढरी पूर्ण साडी आहे. तर आजचा दिवस, आज आहे ललित पंचमी. आजचा दिवस हे खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी आज संध्याकाळी जी आरती असते, महाआरती, ती पूर्ण सजून धजून आपलं आरतीचं ताट तयार करून आपल्या देवीजवळ आपल्याला आरती म्हणायची असते आणि दिवे लावून वगैरे भरपूर ठिकाणी अशा प्रकारे करतात, आमच्या इकडे करतात. तर जर झाली तर नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेल. आणि आज बहुतेक कुलदेवतेची ओटी भरण्यासाठी मी जाणार आहे, तर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि देवी आई सर्वांच्या इच्छा पूर्ण करो हीच आईंच्या चरणी प्रार्थना. तर कंटिन्यू राहा. आज व्हाईट आहे, व्हाईट कलर आहे किंवा पांढरा रंग आहे, तर चला मग कंटिन्यू राहा.
तर इथे मी गजरा जो हार आहे किंवा वेणी म्हणतात त्याला, तर वेणी इथे भरपूर जण पायाने करते, तर मग पायाने आपण आपल्या देवींना नाही करू शकत ना, नाही हे करू शकत. तर इथे मग मी खुर्चीचे दो दोन आहेत त्याच्याला त्याला दोरा बांधलेला आहे आणि या दोऱ्याच्या साहाय्यानेच मग मी वेणी तयार करते. तर आपले पाय पण लागत नाही आणि आपली जी वेणी आहे ती पण चांगली राहते किंवा म्हणजे पाया वगैरेची नाही राहत. तर इथे दोन मिक्स फुलं जे आहे, एक पांढरे पूर्ण पांढरे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक पिवळ्या रंगाची शेवंतीचं फूल टाकलेलं आहे. आणि खूप सोपी आहे पद्धत वेणी तयार करायची आणि आणि आपले पैसे पण आपण वाचवू शकतो. तर वेणी महागात महागाची पडते, मार्केटमध्ये गेलं तरी तीस चाळीस रुपयाची वेणी पडते आणि आता नवरात्राच्या आणि जास्त महाग होते. तर आपण आपल्या घरच्या घरी आपल्या देवी आईसाठी छानपैकी वेणी तयार करू शकतो. बघू शकता याच्यामध्ये तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. आज जास्वंदाला दोन फुलं आले पांढरे, काही बेलपत्र तोडली मी महादेवासाठी आणि काही आज फुलांनी सजवायचं आहे तर पांढऱ्या फुलांचा थोडासा जास्त वापर करणार आहे. तर बेलपत्र वगैरे वाहून घेते आणि पहिले सर्वात पहिले गणपतीची पूजा, तर हळदी कुंकू मी पहिले वाहून घेतलं आणि फुलं जे आहे जास्वंदाचं फुल आपल्या गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. तर जास्वंदीचं फूल आणि एक महादेवांना वाहलं पांढऱ्या रंगाचं. आता इथे जे आहे ते बाकीचे देव देवता आहेत, तर त्यांना मी फुलं वाहून घेते आणि देवींसाठी शेवंती आणि आपले विठ्ठल रुक्मिणी आहे आणि जे स्वामी समर्थ आहेत त्यांना पण मी फुल वाहून घेतलेलं आहे. ओटीवरती फुलं ठेवलेलं आहेत. ओटी मी पहिल्या दिवशीच ठेवते देवीजवळ. कोणी अष्टमीच्या दिवशी भरते ओटी आपल्या देवीच्या जवळ किंवा आपल्या घरामध्ये, तर मी पहिल्याच दिवशी ओटी भरून घेते देवीची आपल्या. तर मग ही ओटी नवव्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी तुम्ही कोणा सवाशींना देऊ शकता किंवा मग मी घरीच ठेवते. तर प्रत्येकजण आपापली पद्धत वेगळी वेगळी आहे करण्याची किंवा ओटी देण्याची. तर इथे आता जे आपलं अखंड दीप आहे त्याचे पण फुलं वगैरे जे आहे ते ठेवून घेते. आणि आज वेणी पण खूप छान दिसते देवीला. तर फुलं पण वाहून घेतलेले आहे मी. तर वेणी थोडीशी व्यवस्थित करून घेते आणि नंतर मग रांगोळी रांगोळी काढून घेते पांढऱ्या रंगाची, ती पण तुम्हाला दाखवते. तर थोडीशी वेणी तिरपी झाली आहे तर ती व्यवस्थित करते मी. आणि देवी आईसाठी फळ ठेवते, केळं. आणि ती देवी हे आहे ते व्यवस्थित थोडंसं मला तिरपी दिसली वेणी, तर एका साईडने बघितल्यानंतर फूल जे आहे तर आता ठेवल्यानंतर आपण कशाला हे करायचं.
तर तिथे सदाफुलीचे फुलं आहे किंवा तगरीचे म्हणू शकता, भरपूर प्र जण प्रकारचे नावं आहेत या फुलाला. तर या फुलांनी आज मंदिर पण सजवणार आहे आणि आपली देव पण सजवणार आहे. तर एकदम उठून दिसते, बघू शकता तुम्ही लाल रंगाच्या याच्यामध्ये पांढरे पिवळे, तर खूप सुंदर दिसतात फुलं. आणि फुलांशिवाय पूजेलाही पण एक मजा नाही, किंवा जर फुलं नसले तर पूजा देव आपले कसे तरी वाटतात. तर आता इथे सजवून घेते मी आणि इथे पोथी वगैरे वाचून घेते आणि तुम्हाला दाखवते देवीचं म्हणजे मंदिर. आणि कशी वाटली आजची सजावट, आजची पूजा, खास म्हणजे वेणी. तर फुलं जर असले तर आपण आपल्या घरी वेणी तयार करू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कंटिन्यू राहा.
हॅलो गाईज, इथे आता फोटोज काढले आहे कारण व्हिडिओ माझ्याच्याने बंद झाला. आणि इथे बघू शकता तुळजाभवानीच्या मंदिरात आम्ही आलो आहे. ओटी पण भरली, बघू शकता. आज पंचमी आहे आणि इथे पण एक दोन देव्या बघितलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. खूप सुंदर आणि लाइटिंग वगैरे. तर कंटिन्यू राहा. पुढच्या दुसऱ्या दिवशी पण आपण देव्याच बघणार आहोत, कारण कशा वाटल्या तुम्हाला देव्या तर नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा.
तर अशा प्रकारे आणि गरबा पण आहे, गरबा पण आम्ही बघितला. प्रत्येक ठिकाणी काही जागर चालू होता तर काही गरबा चालू होता. तर बघू शकता तुम्ही, उशीर झाला होता आम्हाला. तर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.